हॅलो नमस्कार सखींनो, हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण ना आज मटकीची कालवण करणार आहे, मटकीचा रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी मोड आलेली मटकी मी स्वच्छ अशी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यासाठी ना कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. खोबरं, आणि लसूण, हे तिन्ही पण आपण मस्त असं भाजून घेऊया. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. हे पहा, शेंगदाणे, खोबरं आणि लसूण आपलं भाजून झालेलं आहे. आता ते काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये तेल घालून घेऊया. आता हे शेंगदाणे खोबरं थंड झालं की बारीक करून घेते. खूप अशी पेस्ट नाही करायची, दाखवतेच तुम्हाला केल्यावर मी. तोपर्यंत काय करूया, थंड होईपर्यंत आपण तेल घालून घेऊया कढईमध्ये. 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल आता गरम होऊ देऊया. तेल गरम झालेले आहे, त्यात मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घातले 1 चमचा. छान असं तडतडून द्यायचं आहे, चांगली फोडणी बसली पाहिजे. आता कांदा घालून घेऊया. एक कांदा चिरून घेतलेला आहे मी बारीक. छान असं परतू द्यायचं आहे.
हे पहा, कांदा आपला झालेला आहे तयार, छान असा लाल झालेला आहे. आता हे पहा, वाटण पण मी असं करून घेतलेलं आहे, खूप बारीक पेस्ट नाही केलेली आहे. आता त्यात बाकीचे मसाले घालूया. अर्धा चमचा धना पावडर घातली आहे मी, थोडीशी हळद घातली आहे, अर्धा चमचा माझा होममेड मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कांदा लसूण मसाला पण घालू शकता. कांदा लसूण मसाल्याने टेस्ट मटकीची चव खूप छान येते. हा मसाला नक्की वापरा. मी अंबारी कांदा लसूण मसाला वापरत असते, त्याने मटकीला खूप छान अशी चव येते. आता हे वाटण केलेलं आपण ते घालून घेऊया. खोबरं, कांदा आणि लसूण, ते खोबरं, कांदा आणि शेंगदाणे छान असं भाजून घेतले होते. याला काही जास्त परतायची गरज नाही, कारण आपण भाजून घेतलेलं आहे सर्व हे. त्याच्यातच आता मटकी घालून घेऊया. चांगली अशी परतून घेऊ. मस्त असं मी 2-3 मिनटं परतून घेतलेली मटकी. हे पहा, 2-3 मिनटं मटकी परतून झालेली आहे. आता आपण आहे ना त्याला गरम पाणी घालणार आहोत. गरमच पाणी घालायचं म्हणजे छान चव येते आणि मटकी शिजते पटकन. तुम्हाला कितपत घट्ट पातळ ठेवायचे त्या पद्धतीने पाणी घालायचे, कारण अजून मटकी पण शिजायची आपली. आता चवीनुसार मीठ घालू. चवीनुसार मीठ घालून झाले. आता 7 ते 8 मिनटं आपण मटकी शिजवून देणार आहोत.
हे पहा, आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. मटकीची कालवण तयार झालेलं आहे. रस्सा भाजी एकदम टेस्टी अशी लागते. ह्या पद्धतीने करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. मटकीचं कालवण, रस्सा भाजी तयार.